झारखंड सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली अशा पद्धतीचा ॲग्रोने एक व्हिडिओ प्रसारित केला. त्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र सरकारनं सुद्धा कर्जमाफी करायला हवी होती. तर महाराष्ट्र सरकार कर्जमाफी करेल का? त्याचं उत्तर आहे हो. कसं ते पुढच्या 2 मिनिटात जाणून घेऊ. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मित्रांनो, गरज आहे तुमच्या दबावाची. सरकार बॅकफुटवर आहे, परंतु सरकार निवडणुकीच्या तोंडावर निर्णय घेत असतं. सरकार आधी निर्णय घेत नसतं. सरकार हे गेंड्याच्या कातडीचं असतं. सरकारला हे माहिती आहे की सोयाबीन कापूस उत्पादकांनी मोठ्या प्रमाणात त्यांच्या कॉल सेंटरला माहिती दिलेली आहे, परंतु सरकार कसं आहे, सरकार बघ्याच्या भूमिका जास्त घेत असतं. त्याच्यामुळे आपल्याला सरकारला सांगणं गरजेचं आहे. झारखंड सरकारचं बजेट काय होतं या वर्षीचं, तर शेती संदर्भात त्यांचं 40,600 करोड रुपयाचं बजेट होतं. त्याच ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं, देशाला दिशा देणाऱ्या महाराष्ट्र सरकारनं बजेट मांडलं 4,913 कोटी रुपयाचं शेती संदर्भातलं. परंतु आता ते 40,000 करोडचं का झालं झारखंडचं, तर त्यांनी त्याच्यामध्ये कर्जमाफी दिलेली आहे. 50,000वरची लिमिट काढून 2 लाखावर त्यांनी घातली आहे आणि 2 लाखापर्यंत त्या ठिकाणी कर्जमाफी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. झारखंड देऊ शकतं तर महाराष्ट्र का देऊ शकत नाही, हा तर प्रश्न आहेच. त्याचबरोबर आता आधी सुद्धा महाराष्ट्र शासनानं कर्जमाफी दिलेली आहे. 2017 मध्ये महायुतीच्या सरकारनं, अर्थात devendra Fadanvis मुख्यमंत्री असताना त्यांनी ती कर्जमाफी दिली. त्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुद्धा कर्जमाफी दिली. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सध्या शेतमालाला भाव मिळत नाही, अतिवृष्टी, नुकसान भरपाई, गारपीट याच्यामुळे सतत शेतकरी हवालदिल झालाय. आता सुद्धा तुमचा हरभरा गहू ऐन तुमच्या तोंडी आलेला घास या निसर्गाने हिसकावून घेतलाय. अशामध्ये शेतकरी जगवायचा असेल, शेती पुढे चालू ठेवायची असेल तर तुम्हाला कर्जमाफी करावं लागेल. कर्जमाफी करण्यासाठी काय करायचंय, तर तुमचा फोन उचलायचा आहे, आमदाराला लावायचा आहे. पण आमदार साहेब यावेळेस कर्जमाफी झाली तर तुम्ही परत निवडून याल, नाहीतर तुम्ही काही निवडून यायची शक्यता आम्हाला वाटत नाही, कारण की जो कर्जमाफी करेल त्याला आम्ही निवडून देऊ अशी भूमिका सर्रास शेतकरी घेत आहेत आणि तशा पद्धतीचे मेसेज माझ्यापर्यंत शेतकऱ्यांचे येत आहेत. आणि शेतकऱ्यांची भूमिका मी या माध्यमातून मांडतोय की रायटअपच्या नावाखाली जर करोडपतींचं हजारो कोटी रुपयांचं जर कर्ज माफ होत असेल, लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ होत असेल, तर आमच्या शेतकऱ्याचं, बळीराजाचं, आपल्या घामाच्या सुगंधा या मातीला बहाल करून मातीतून मोती पिकवणाऱ्या आपल्या शेतकरी बापाचं कर्ज त्या ठिकाणी माफ झालंच पाहिजे. ही मागणी आपल्याला करायची आहे. प्रत्येक मतदारसंघातून प्रत्येक शेतकऱ्यांनी आमदाराचा फोन हुडका, आमदाराला प्रेमानं सांगा की साहेब तुमच्या मंत्रालयात जा आणि सांगा की कर्जमाफी करावं लागते, नाहीतर निवडून येऊ शकणार नाही. ही भूमिका आता प्रत्येक शेतकऱ्यांना घेणं गरजेचे आहे. आपलं कर्ज माफ होऊ शकतं, सरकार कर्ज माफ करू शकतं, सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या दबावापुढे झुकू शकतं, सरकार निवडणुकीच्या तोंडावर काही करू शकतं. म्हणून कर्जमाफी घेतल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपलं कृषी योद्धा Dnyaneshwar Kharat Patil हे फेसबुक पेज हॅक झालेले ते रिपोर्ट करा आणि Dnyaneshwar Kharat Patil हे आपलं नवीन पेज आहे, त्या ठिकाणी आता खालील डिस्क्रिप्शन मधील लिंकवर जाऊन फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.